मुंबई APMC wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या 76 गाड्यांमधून जवळपास 15,677 गोणी कांद्याची आवक झाली असून कांद्याचा दर 10 ते 55 रुपये आहे. बटाट्याच्या 58 गाड्यांमधून 28,871 गोणी बटाट्याची आवक झाली असून बटाट्याचा भाव 15 ते 32 रुपये प्रति किलो आहे. तर लसणाच्या 4 गाड्यांमधून जवळपास 852 गोणी लसणाची आवक झाली असून लसणाचा दर 150 ते 300 रुपये प्रति किलो आहे. मुंबई APMC wholesale फळ मार्केटमध्ये आज 233 क्विंटल चिकूची आवक झाली असून दर 40 ते 50 रुपये प्रति किलो आहे. तर डाळिंबाची 563 क्विंटल आवक झाली असून दर 120 ते 180 रुपये प्रति किलो आहे. 1340 क्विंटल कलिंगडाची आवक झाली असून दर 12 ते 16 रुपये. तर मोसंबीची 3220 क्विंटल आवक झाली असून दर 25 ते 45 रुपये. 1470 क्विंटल पपईची आवक झाली असून दर 10 ते 30 रुपये व सफरचंदाची 5782 क्विंटल आवक झाली असून दर 90 ते 150 रुपये प्रति किलो आहे. मुंबई APMC भाजीपाला होलसेल मार्केटमध्ये आज 621 गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये टोमॅटो 14 ते 28 रुपये प्रति किलो आहे. वाटाणा 170 ते 240 रुपये प्रति किलो, वांगी 28 ते 50 रुपये प्रति किलो, तर फरसबी 25 ते 56 रुपये प्रति किलो व गाजर 21 ते 33 रुपये प्रति किलोने विकले जात आहे. तर मेथी, कोथिंबीर, पालक यासारख्या पालेभाज्यांचा दर 9 ते 16 रुपये जुडी आहे. मुंबई APMC wholesale मसाला मार्केटमध्ये आज तीळ 150 ते 190 रुपये प्रति किलो आहेत. साखर 39 ते 46 रुपये प्रति किलो, तर गुळाचा दर 50 ते 58 रुपये इतका आहे. तूप 600 ते 800 रुपये लिटर आहे. मार्केटमध्ये आज काजू 740 ते 1020 रुपये, बदाम 650 ते 900 रुपये व खजूर 80 ते 220 रुपये प्रति किलो आहे. मुंबई APMC wholesale धान्य मार्केटमध्ये आज तूरडाळ 110 ते 180 रुपयांवर गेली आहे. तर मूगडाळ 95 ते 122 रुपये, मसूर डाळ 56 ते 85 रुपये, हिरवा वाटाणा 120 ते 200 रुपये, सफेद वाटाणा 42 ते 65 रुपये प्रति किलोने विकला जात आहे. मार्केटमध्ये आज गहू 30 ते 45 रुपये प्रति किलो आहे. तांदूळ 58 ते 95 रुपये, तर ज्वारी 27 ते 60 रुपये व बाजरी 28 ते 38 रुपये किलोने विकली जात आहे. मार्केटमध्ये आज शेंगदाणा 90 ते 125 रुपये प्रति किलो आहे.